आम्ही या वारीत चाललो, आमचा हातपाय घरी ठुलेला असतात.
आम्हाला आनंद वाटते, चांगलं वाटतं म्हणून आम्ही लावतो. कोणी देऊ नाही देऊ.
पांडुरंगाला काही साकडं नाही आमचं. शेवट करा आमचा एवढाच आहे.
रामकृष्ण हरी मंडळी, लेट्सअप मराठीमध्ये मी दीपाली सोनकवडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज यांची पालखी पुण्यनगरीमध्ये विसाव्यासाठी आहे. तर या दिंडीमध्ये काही दिंडीतील वारकरी आहेत आणि दिंडीच्या बाहेरचे पण वारकरी आहेत. तर आपण आज दिंडीच्या बाहेर असणाऱ्या वारकऱ्यांशी संवाद साधणार आहोत की त्यांच्या नेमक्या या वारीबद्दल काय अनुभव आहे, काय प्रतिक्रिया आहेत. अ, रामकृष्ण हरी माऊली, तुमचं नाव काय
बारकू शिंदे.
आणि तुमचं?
चतुरबाई पवार.
अ, तुम्ही आता अ, जे गंधटिळा लावत आहात सगळ्या वारकऱ्यांना येणाऱ्या, तर आता तुम्ही पंढरपूरपर्यंत चालत जाणार आहात का?
चालत जाणार, चालत जाणार आहेत. आम्ही गंध लावतो तर आम्ही काय कोणाला पैसे मागत नाही, कुणी देऊन नाही तर नाही देऊन. आमची
आ- आम्हाला आनंदी वाटते गंध लावलं.
आम्हाला आमचा आम्हाला आनंद वाटतो.
हा हा आम्हाला आनंद वाटते, चांगलं वाटतं म्हणून आम्ही लावतो. कोणी देऊ नाही देऊ.
तर आपण इथं पाहू शकताय की अशा प्रकारे जे वारकरी आहेत, विठुरायाचे भक्त आहेत. माऊली, तुमच्या राहण्याची इथं व्यवस्था कुठे केलेली आहे
देवाची आळंदी.
कुठं पण राहतो तर आम्ही रस्त्याने चालताना कुठं पण राहतो, आम्हाला काय अडचण येत नाही.
आणि तुमच्या जेवणाची व्यवस्था काय आहे?
सगळं भेटतं रस्त्याने आम्हाला, सगळं भेट.
माझा प्रश्न असा आहे की आता तुमचं वय झालेलं आहे तरी तुम्ही पायी चालत पंढरपूरपर्यंत जाणार आहात, तर तुम्हाला याचा त्रास होतोय की नाही? तुमचे पाय वगैरे दुखतायत की नाही आणि याची काळजी तुम्ही कशी घेताय?
आम्ही या वारीत चाललो, आमचा हातपाय घरी ठुलेला असतात. दुःख पाणी काय काय वाटत नाही आम्हाला. हा आनंद वाटतो उलटा आम्हाला.
तुमचा अनुभव काय आहे?
मला आनंदी वाटते आणि चालताना काय माहिती पडत नाही देवाच्या रूपाने.
माऊली, आता तुम्ही पांडुरंगाकडे काय मागणं करताय तुमचं आणि तुम्हाला काय पांडुरंगाला सांगायचंय, काय साकडं घालणार आहात?
पांडुरंगाला काही साकडं नाही आमचं. शेवट करा आमचा एवढाच आहे.
तुमचं काय मागणं आहे?
माझं व्यवस्थित आहे, सगळं चांगलं आहे. मी काय आपले गंध लावते. आळंदी माझं गाव आहे.
हे होते वारीमधले दोन वारकरी, दोन माऊली, जे निस्वार्थपणे कुठलीही अपेक्षा न करता वारकऱ्यांसाठी गंध लावण्याचं काम करतायत. त्यांनी वारीतले वारीतील आपला अनुभव आपल्यासोबत शेअर केलेला आहे आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी लेट्सअप मराठीला फॉलो करा.